नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 3500पेक्षा जास्त जागांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त आणि फक्त तुमची 10वी झालेली असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. 10वीच्या बेसवर मेगा भरतीची जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीसंदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि रोज नवीन जाहिराती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. तसेच एक महत्त्वाची सूचना जाहिरात पाहण्यापूर्वी, जर तुम्ही आत्तापर्यंत टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर रोज स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसह नोकरीच्या नवनवीन संधी तुम्हाला पाहण्यास मिळतील. 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले विविध क्षेत्रातील लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट नियुक्त्या यांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. तसेच रोज नवीन स्पर्धा परीक्षेच्या जाहिराती देखील टेलिग्रामला असतात. तर टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करू शकता. आता पाहूया जी आपली 3500पेक्षा जास्त जागांची जाहिरात आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, पुरुष उमेदवारांसाठीच या जाहिरातीमध्ये 3500पेक्षा जास्त जागा आहेत. एकूण टोटल ज्या जागा आहेत त्या 4208 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. रेल्वे कॉन्स्टेबल पदासंदर्भातली ही जाहिरात आहे. रेल्वे कॉन्स्टेबल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये पुरुष उमेदवारांसाठी ज्या जागा आहेत 3577 एवढ्या जागा मेल कॅन्डिडेटला आहेत आणि फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी 631 एवढ्या जागा आहेत. तर ही जाहिरात आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी पाहू शकता, टेलिग्रामला ही जाहिरात मी टाकलेली आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे रेल्वे विभागाच्या माध्यमातून, Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment बोर्डच्या माध्यमातून ही जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास कधीपासून सुरुवात झालेली आहे तर पाहू शकता, 15/4/2024पासनं 15 एप्रिलपासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख असणार आहे तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 मे. 14 मे 2024 अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे.
यामध्ये उमेदवारांचं वय जे आहे ते कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती, तर 18 ते 28 वर्ष तुमची वयोमर्यादा असेल. 18 ते 28 वर्षाच्या दरम्यान तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. जागा पहा, खूप चांगल्या आहेत. 4208 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला पेमेंट मिळणार आहे 21,000पासून, 21,700पासून. या ठिकाणी पाहू शकता, पेमेंट देखील चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10वीच्या बेसवर ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 28. तसेच पाहू शकता, कॅटेगरीनुसार वयामध्ये सूट आहे. राखीव प्रवर्गासाठी जी वयोमर्यादेची सूट आहे ती यासाठी लागू आहे. या सविस्तर जाहिरात टेलिग्रामला अपलोड आहे, कोणत्या कास्टसाठी किती वयामध्ये सूट आहे. तसेच या ठिकाणी पाहू शकता, फी संदर्भातली आपण माहिती पाहूया. तर अदर कॅन्डिडेटला या ठिकाणी 500 रुपये एवढी फी आहे. रिझर्व्ह कॅन्डिडेट जे आहेत, रिझर्व्ह कॅटेगरीमधील उमेदवार SC, ST, ex serviceman female या उमेदवारांना फक्त आणि फक्त 250 रुपये एवढी फी असणार आहे फॉर्मची. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 250 रुपये, अदर कॅटेगरीसाठी 500 रुपये एवढी फी आकारण्यात येणार आहे. तसेच या भरतीसाठी तुमची शारीरिक चाचणी देखील होणार आहे. तर शारीरिक चाचणीमध्ये कोणते इव्हेंट आहेत? 1600 मीटर पुरुष उमेदवारांसाठी, 800 मीटर, लाँग जम्प आणि हाय जम्प हे 4 इव्हेंट असणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता. तसेच फिमेल कॅन्डिडेटसाठी 800 मीटर रनिंग असणार आहे. लाँग जम्प, हाय जम्प हे इव्हेंट आहेत ग्राउंडसाठी. तसेच शारीरिक मोजमाप जे आहे ते शारीरिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. सविस्तर जाहिरात तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही सैन्य भरतीची अथवा police भरतीची तयारी करत असाल तर नक्कीच या भरतीसाठी देखील अप्लाय करा, कारण कॉन्स्टेबल पदासाठी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, जे क्वालिफिकेशन आहे ते फक्त आणि फक्त 10वीच्या बेसवर ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तुमचं 10वी झालेलं असेल तर तुम्ही नक्की नक्की अप्लाय करा. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 मे आहे. तर या ठिकाणी 14 मे जी आहे ती ऑनलाईन ॲप्लिकेशनची शेवटची तारीख आहे. तुम्हाला या 15 मेपर्यंत तुमचं जे परीक्षा शुल्क वगैरे आहे ते भरायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता, 15 तारखेपासून म्हणजे 15 एप्रिलपासून अर्ज सुरू होत आहेत पण आणि 14 मेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सविस्तर जाहिरात पाहायची असेल तर टेलिग्रामला अवेलेबल आहे. एकूण 24 पानांची ही PDF file आहे. रेल्वे विभागांतर्गत कॉन्स्टेबल पदासाठी मेगा भरतीची जाहिरात आलेली असून ही जाहिरात टेलिग्रामवरती अवेलेबल आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ही सविस्तर जाहिरात पहा आणि इच्छुक असाल, पात्र असाल तर नक्की अप्लाय करा. चांगल्या जागा आहेत आणि पेमेंट देखील तुम्हाला चांगलं मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे.
कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याची देखील सविस्तर माहिती या ठिकाणी जाहिरातीमध्ये सविस्तर अपलोड करण्यात आलेली आहे, सविस्तर देण्यात आलेली आहे. तर कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याची देखील माहिती तुम्ही पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. सविस्तर जाहिरात पहा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे टेलिग्राम चॅनलची. धन्यवाद.